nashikच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावानंतर आता स्थळावरून सुद्धा वाद होताना पाहायला मिळतोय. त्र्यंबकेश्वर हेच कुंभमेळ्याचं खरं स्थान आहे. शैव आखाड्यांचा महंत रवींद्रपुरी आणि हरिगिरी महाराजांनी असा दावा केलाय. समुद्र मंथनावेळी अमृताचे थेंब केवळ त्र्यंबकेश्वरमध्ये पडले आणि म्हणून त्र्यंबकेश्वर पवित्र स्थान आहे असा दावा शैव आखाड्यांनी केलाय. आणि पेशव्यांच्या काळात संघर्ष टाळण्यासाठी वैष्णवांसाठी nashik आणि शैव आखाड्यासाठी त्र्यंबकेश्वर अशी विभागणी केल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. तर सिंहस्थ कुंभमेळ्याला त्र्यंबकेश्वर nashik kumbhamela असं नाव देण्याची सुद्धा त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांची मागणी आहे. रवींद्रपुरी महाराज राष्ट्रीय.
कुंभ त्र्यंबक में ही लगता है, जहाँ साक्षात बाबा त्र्यंबक बैठे हैं, ब्रह्मा विष्णु महेश बैठे हैं। इसीलिए कुंभ की शुरुआत जो है यहाँ से होगी, होती आई है और अब भी होगी। और हमारा पूरा प्रयास है पूरे विश्व में हमें मैसेज देना है, ये जो महाकुंभ है ये महाकुंभ त्र्यंबक में होगा और त्र्यंबक से ही इसकी शुरुआत होती है।
पुराने रिकॉर्ड के अनुसार स्नान करने आना जाना हम ऐसे करने नहीं देंगे, जिसके कारण वो बात को वहीं से हम लोग रोक दिए थे। और कहीं ये बात विवाद उठाते तो हमारा तेरह अखाड़ा है, तेरह अखाड़ा बैठ के उसमें चर्चा करेंगे, फिर आगे की जो विचार किया जाए किया जाएगा।
यावेळेला गर्दी बघता या ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये स्नान होणं शक्य नाही, एवढी गर्दी कंट्रोल करणं शक्यच नाही. आणि म्हणून या सर्व साधू महंतांनी आणि गावातल्या सगळ्या नागरिकांनी निर्णय घेतलेला आहे की कुशावरच्या ऐवजी तिथे तर स्नान होईल, पण एक पवित्र स्नान की ज्या ठिकाणी सगळे यांचे आखाडे आहेत हे बाहेर जाऊन स्नान करतील. गोदावरी नदी ज्या ठिकाणी वाहते त्या ठिकाणी एक जमीन काही ॲक्विशन करून त्या ठिकाणी एक कुशावरच्या बरोबरीचा त्या तसाच पवित्र एक त्या ठिकाणी कुंड आम्हाला बनवायचा आहे.